नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे तुमच्या Swayambhoo-Vijayee Bhav या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत वेळेचे योग्य व्यवस्थापन आणि उत्पादकता वाढवण्यासाठीची प्रभावी दिनचर्या याच्या काही टिप्स. मला ज्या आवडल्या आहेत आणि वापरायला सोप्या आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही पण यातील वापरू शकता. मित्रांनो, कधीकधी असे वाटते की दिवस संपला पण काही महत्त्वाचे केलेच नाही, वेळ कुठे गेला कळलेच नाही. आज या व्हिडिओमध्ये नीतूच्या कथेद्वारे वेळेचा सदुपयोग कसा करायचा, मी टाईम कसा शोधायचा आणि एक आनंदी संतुलित जीवन कसं जगायचं या संदर्भाच्या महत्त्वाच्या टिप्स आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. नीतू एका वेळेच्या न संपणाऱ्या भोवऱ्यात अडकली होती. I T क्षेत्रातील व्यावसायिक असल्यामुळे ती कठीण डेडलाईन्स, रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या कॉन्फरन्स कॉल्स आणि एकत्र कुटुंबातील जबाबदाऱ्या यामध्ये गुरफटली होती. ऑफिसमधील आतील आठ दहा तास आणि घरी आल्यावर स्वयंपाक, मुलांचा अभ्यास आणि कुटुंबाच्या गरजा या सर्वांमध्ये तिला स्वतःसाठी वेळच नव्हता. योग, ध्यानधारणा आणि ती वाचू इच्छित असलेली पुस्तकं केव्हाच मागे पडली होती. त्याऐवजी थकवा आणि अपयशाची भावना तिला सतावत होती. कामाची लिस्ट मोठी होती पण वेळ मात्र पुरतच. नीतू म्हणते, माझी अवस्था अशी आहे की मी बुडते आहे असं वाटतंय. कामामध्ये मी अपयशी ठरत आहे. कुटुंबावरती त्याचा राग काढला जातोय. स्वतःकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातंय. त्यामुळे शारीरिक मानसिक कुरबुरी जाणवतायत. काहीतरी बदलणं आवश्यक आहे, पण सुरुवात कुठून करावी हेच समजत नाहीये. एका रात्री क्वचितच मिळालेल्या शांततेच्या क्षणात नीतूने फोनवर स्क्रोल करताना वेळेचे व्यवस्थापन या विषयावरती एक व्हिडिओ पाहिला. त्यामध्ये एक प्रेरणादायी वाक्य होतं, ते तिला खूप भावलं. त्या वाक्याने तिला अंतर्मुख केलं. तिने तिच्या आजीशी याबद्दल बोलायचं ठरवलं. तिची आजी जी स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळून समाजकार्यासाठी आणि आपल्या आवडीसाठीही वेळ वेळ काढायची. आजी हा तिचा आदर्श होता. कुटुंबामध्ये सर्वजण आजीला मानत होते, तिचा सल्ला घेत होते. तिने आजीशी संवाद साधला. आजी म्हणाली, नीतू बेटा, वेळ म्हणजे जणू पाणी आहे, ते वाहतच राहतं. तू त्याला अडवू शकत नाहीस. फक्त त्याचं योग्य नियोजन जर केलंस तर ते तुझ्यासाठी काम करू शकतं.
आजीच्या शब्दांना आत्मसात करून नीतूने प्रयोग करायचं ठरवलं. तिने लहान लहान पावलं उचलली. पहिलं पाऊल, लवकर झोपणं आणि लवकर उठणं. हे कठीण होतं तिच्यासाठी, पण तिने सकाळी साडेपाचचा अलार्म लावला आणि स्वतःला उठवण्यास भाग पाडलं. ती पहिली अतिरिक्त तासाभराची वेळ तिच्यासाठी अमूल्य ठरली. नीतू म्हणते, सुरुवातीला खूपच अवघड होतं हे, पण ते पहाटेचे काही क्षण माझ्यासाठी संजीवनी ठरले. मी पंधरा मिनिटं योगा करायला सुरुवात केली. त्यानंतर पंधरा मिनिटं ध्यानधारणा आणि पंधरा मिनिटं प्रेरणादायी पुस्तकांचे वाचन सुरू केले. ही दिवसाच्या सुरुवातीची पंचेचाळीस मिनिटं मला माझ्यासाठी मिळाली. त्यामुळे माझा मनशांततेचा अनुभव एका वेगळ्याच स्तरावर पोचला. माझी क्रिएटिव्हिटी वाढू लागली, नवनवीन कल्पना मला सुचू लागल्या. त्यानंतर नीतूने कामांचं नियोजन करायला सुरुवात केली. तिने एक प्लॅनर डायरी विकत घेतली आणि दररोजच्या कामांची यादी ती लिहू लागली. अगदी सगळी कामं, छोटी मोठी, personal, office work, family, household अशा सगळ्या कॅटेगरी तिने बनवल्या. पूर्वी वेळेशी संघर्ष करताना काही महत्त्वाच्या गोष्टी तिच्या विसरूनच जायच्या, पण आता ती सगळ्या गोष्टी तिच्या या प्लॅनर डायरीमध्ये नोंदवू लागली आणि त्यामुळे त्या सगळ्यांना पूर्ण करणं तिला सोयीचं जाऊ लागलं. तिने कामांना प्राधान्यक्रम द्यायला सुरुवात केली. काही छोट्या छोट्या गोष्टी कुटुंबातील इतर सदस्यांवरती सोपवायला सुरुवात केली आणि ठराविक वेळ कामासाठी निश्चित केली. मुलांना पण तिने काही छोटी कामं वाटून दिली. यापूर्वी डेलिगेशन हे तिने नुसतंच ऐकलं होतं, पण आता ती त्याचा अवलंब करू लागली. यावर नीतू म्हणते की माझ्या लक्षात आलं की मला सगळं काही एकटीनेच करायची गरज नाही. सुपर वुमन किंवा सुपरमॅन बनण्याची कुणालाही खरं तर काहीच गरज नसते. मी सुद्धा माझ्या लहान सहान जबाबदाऱ्या इतरांवर सोपवल्या, त्यामुळे माझ्या वेळेचा चांगला उपयोग होऊ लागला. सर्व कामांमध्ये मीच तरबेज असण्याची गरज नाहीये. माझं परफेक्शन मी थोडं बाजूला ठेवलं. इतर लोकांना त्यांच्या पद्धतीने काम करण्याचं स्वातंत्र्य दिलं. नाहीतर कित्येकदा असं होतं की माझ्या मनाप्रमाणेच काम झालं पाहिजे या अट्टाहासापायी आपण स्वतःच ते काम करत राहतो आणि मग वेळ नाही ही तक्रारही आपणच करत राहतो. नीतूने आपल्या खाण्याच्या सवयींमध्ये सुद्धा सुधारणा केली. जंक फूडच्या जागी घरचं पौष्टिक अन्न खाणं सुरू केलं. त्यामुळे ती दिवसभर ऊर्जावान राहू लागली.
ती कुटुंबासोबत दिवसातले काही क्षण जेवणाच्या वेळेसाठी राखून ठेवू लागली. नाश्ता, जेवण यांचं आदल्या दिवशीच मेन्यू प्लॅनिंग करू लागली. त्यामुळे सकाळी उठल्यावरती आज काय बनवू हा विचार तिला त्रास देईनासा झाला. योग्य प्रमाणात पाणी पिणं, योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने खाणं यामुळे तिला एक प्रकारची ऊर्जा आणि शक्ती प्राप्त होऊ लागली. नीतूने ठरवलं की दर महिन्याला एकदा तरी ती स्वतःला ताजंतवानं करण्यासाठी वेळ देईल. मग कधी कुटुंबासोबत एखादी वीकेंड ट्रिप, तर कधी जवळच्याच उद्यानामध्ये काही वेळ शांततेत घालवणं किंवा मित्र मैत्रमैत्रिणींबरोबर एखादी ट्रिप, गेट टुगेदर असं प्लॅनिंग ती करू लागली. शक्य असेल तिथे योग्य शब्दात नकार देऊ लागली. त्यामुळे तिची आधीच असलेली कामांची लिस्ट आणखीन मोठी होणं बंद झालं. The art of saying no हे तिने आत्मसात केलं. नीतू म्हणते की वेळ व्यवस्थापन हा फक्त वेळेचा प्रश्न नाही, तर तो स्वतःचा शोध घेण्याचा प्रवास आहे. आता माझ्या हातात साधने आहेत जी मला मदत करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता आनंदी आहे. मी नवीन टेक्नॉलॉजीसुद्धा शिकते आहे की ज्यांनी माझी कामं सोपी होतील आणि वेळ वाचेल. मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर मी माझा वेळ घालवण्यासाठी नाही, तर वेळेचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी करते आहे. नवीन टेक्निक्स शिकण्यासाठी मी काही ऑनलाईन कोर्सेस पण करते आहे. स्मार्ट वर्क कसे करावे या संदर्भी मी अधिक माहिती घेते आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हालाही वेळेचं योग्य व्यवस्थापन शिकायचं आहे का? तुमच्या रुटीननुसार हे कदाचित तुम्हाला अवघड वाटू शकतं, पण सुरुवात लहान गोष्टींनी करा. आणि याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ऑटोमिक हॅबिट्स यासारखी पुस्तकं जरूर वाचा. म्हणजे आपल्याला साध्या सोप्या सवयी लावून वेळ कसा वाचवायचा, आपली प्रॉडक्टिव्हिटी, क्रिएटिव्हिटी कशी वाढवायची हे आपल्याला आत्मसात करता येईल. आणि तुमच्या आयुष्यातील तुमचं वेळेच्या व्यवस्थापनाचा तंत्र कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी ठरो. धन्यवाद. Thank you so much.